अंबिका देवी मंदिरात कोजागिरी पौर्णिमा उत्साहात साजरी. चांदण्यात उजळली भक्तीची रात्र. धार्मिक कार्यक्रम व पालखी प्रदक्षिणा. कोगनोळी येथील अंबिका देवी मंदिरात सोमवारी कोजागिरी पौर्णिमेचा उत्सव भक्तिभावाने साजरा करण्यात आला. चांदण्याच्या प्रकाशात मंदिर परिसरात भाविकांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतला. याप्रसंगी विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सायंकाळी देवीची पालखी प्रदक्षिणा काढण्यात आली. आई साहेब की जयच्या घोषणांनी संपूर्ण वातावरण भक्तिमय झाले होते. कार्यक्रमाची सुरुवात देवी पूजन योगेश पाटील यांच्या हस्ते आरतीने झाली. महिला मंडळ, युवा वर्ग तसेच ग्रामस्थांनी एकत्र येऊन हा पारंपरिक सोहळा साजरा केला. कोजागिरी पौर्णिमेनिमित्त भक्तांनी दुधाचा नैवेद्य सादर करून चंद्रदर्शन केले. यावेळी आप्पासाहेब मगदूम, अभि आवटे, संदीप चौगुले, श्री मगदूम, महावीर मगदूम, प्रकाश गायकवाड, संभाजी जगदाळे, तुकाराम पाटील, प्रमोद पाटील, संजय गुरव, बाळासाहेब गुरव, सुरेश गुरव, चंद्रकांत गुरव, सतीश गुरव, वैभव गोंधळी, अथर्व गोंधळी, अनिल कोरवी, प्रकाश माने यांच्यासह अंबिका भक्त मंडळ व युवक मंडळाचे पदाधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते.
Ritika traders building material supplier. उत्पादने: MS angles, channels, beams, square bar, TMT, steel flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, PVC pipe व मटेरियल, पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, GI तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, shed pole, bison, plotting pole, lamination दरवाजे. सिमेंट होलसेल अँड रिटेल रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, NH 4 highway, Kognoli जी, बेळगाव. संपर्क व्यक्ती: राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक 9970690265, 7204760265.